नमस्कार, काव्य ब्लॉग्समध्ये स्वागत आहे. आज आलेली आहे माहेरी. आज तुम्हाला सर्व फॅमिली बघायला मिळणार आहे. इथे आज आम्ही जेवायला आलेलो आहोत. तीन जावई, तीन मुली <laughs> डोंगरीवरती. तर आता इथे काय चालू आहे बघा, वहिनी काय करतायत आणि कांचन काय करते. दिसतच नाही.
तुझा घालून पण दाखवला लागला तर कोलब्या.
माझा घालून इकडे जेवण चालू आहे. पुरी तळतायत, इकडे मटण झालेलं आहे. आणखीन काय केलंय? तुम्हाला आजच्या जेवणाचा मेनू दाखवतोय. इथे बघा, मांदेली आगरी स्पेशल हा. आणि त्याच्या खाली काय, कोलंबीचा रस्सा. इकडे तुम्हाला कोलंबीचा रस्सा दिसत आहे. इकडे हा, इकडे हा कसला चिकनचा रस्सा आहे ना?
हो.
चिकनचा आगरी स्पेशल रस्सा. आणि हा काय मटन? हा बोकडाचा मटन होता आणि तो चिकन होता. कारण की आमच्या इकडे बोकड खातात, बोकडाचं मटण खातात आणि आमच्या इथे माहेरी चिकन खातात. त्यामुळे दोन्ही प्रकार मिळेल तुम्हाला बघायला. आज सगळी फॅमिली तुम्हाला भेटणार आहे. कोण कोण आलेले आहे ते तुम्हाला नक्की सांगेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आज रविवार आहे तरी चालू आहे.
प्रॅक्टिकल चालूच आहे त्याचे.
हा, प्रॅक्टिकल चालू आहे.
काल पण सुट्टी नव्हती, उद्या पण आहे. ती तीन काढत आता मग ही आहेत ना, हे यांना हर्षूला ही देत आहे.
लपून काय आहे, मी दाखवते ना पण. हे बघा, इकडे शुभम आहे. हा छोट्या बाबाचा मुलगा आहे. हा कोण आहे? टिल्लू आहे ना? हा टिल्लू आहे. आणि वैष्णवी पळाली. त्या पळतायत, आतमध्ये जातायत.
पैसे पण कमी आहे. लाईट बीट सगळ्या खूप कमी आहे. त्यांनी सकाळी अशी हे टाकलेली आहे, अशी रोपे टाकलेली आहे मस्त की तलाव आहे.
ही बाई मला नन्नू बोलते नुसतं.
ओवी, आमची ओवी दिसते, रानू दिदी दिसते, काव्य दादा दिसतोय.
साफ
अण्णा आले.
हा, अण्णा आले.
अण्णा आले तो.
अण्णा कावळे ना झाला. काऊ कसं ओरडते म्हण्या?
हे काय नवीन शिकलंय?
ए, काऊ कसं ओरडतो?
मावशी, मी इथं पण नख मारून ठेवलं इथे.
हा, सगळीकडे नख वाढलेत तिची. काय मोठे भाऊ, छोटे भाऊ आणि हे असे तीन जावई.
बोला नको.
आणि इथे तुम्हाला जर दिसत आहे तो मोठा भाऊ आहे, तुम्हाला दाखवते चला. हा मोठा भाऊ.
असे मोठे असतात ना, असे एवढे एवढे असे हाईट असायचे. आपल्यावर चालतात ना.
तुम्हाला आमच्या आईचं घर दाखवते. इकडे वरती गेल्यानंतर कोण घर दाखवणार आहे? कोण कोण दाखवणार दाखवा. मी काहीच नाही बोलणार आहे. आपण फर्स्ट फ्लोअरला जात आहोत आईच्या घरामध्ये. इकडचा दरवाजा उघडा आहे ना? आले आले, सरळ राहा, सरळ राहा, आलो.
हे आमच्या आईचं फर्स्ट फ्लोअरचं आहे रूम. इकडे सुद्धा किचन वगैरे सगळं करून ठेवलेलं आहे. पण नेमकेच माझे वडील गेलेले आहेत. इथे आमचे अण्णा असते तर आता अण्णांनी सगळं दाखवलं असतं तुम्हाला खरंच. आणि आपण जर इथे गॅलरीमध्ये उभी राहिलो ना तर तुम्हाला वरच्या अजून गॅलरीमध्ये गेलो तर इथे एकदम पूर्ण पेंटचं व्ह्यू तुम्हाला बघायला मिळेल. हे बघा, हां, आणि बघा इकडे आमचं दाताराळी जी आहे ती इथून तुम्हाला आमची बिल्डिंगसुद्धा दिसेल. वरती आपण गेल्यावर तुम्हाला बिल्डिंग दाखवते कुठे. हा समोरचा जो घर दिसत आहे ना तो सुद्धा आमच्या आईचाच आहे, रेंटवरती दिलेला आहे. चल अजून आपण आता वरती जाऊया टेरेसवरती. टेरेस आहे वरती आमच्या. ही आमची जुन्यातली खॉट आहे. पहिले जेव्हा आम्ही शेतावरती जायचो तेव्हा अशा खॉटामध्ये झोपायचो, बसायचो, ह्याची आठवणच वेगळी. आणि हे इकडे तुम्हाला आत्ता तळा दाखवायचा झाला तर इकडे जे ब्ल्यू कलरचे पत्रे दिसत आहेत ना तो पूर्ण तळा आहे. तुम्हाला इथनं इतके लांब दिसेल की नाही माहिती नाही. हे बघा इथे पाणी दिसतंय बघा, ब्ल्यू कलरचे झाडं इथे, तिथे साई मंदिर आहे तो. आणि आमची बिल्डिंग म्हटली तर इथे तुम्हाला नको दिसते. तुम्हाला इथून जे हे झाडं मध्ये आले आहेत ना त्याच्या बरोबर साईडला जो येल्लो कलरचं थोडंसं वरचं भाग दिसतोय ती आमची बिल्डिंग. म्हणजे इतक्या जवळ आई आणि मी राहते खरी, पण आईकडे साधारणतः 2-3 महिन्यांनीच येते, जास्त येत नाही कारण की ओवी वगैरे छोटी आहे. आता आम्ही सगळेच म्हणजे आमची फॅमिली तुम्ही पाहिली असेल, मोठा भाऊ माझा, वहिनी, सगळे म्हणजे 2-3 बहिणी आम्ही आणि 2 भाऊ असे आम्ही 5 जण आहोत. त्यातला माझा एक भाऊ वारला, माझ्याशिवाय मोठा असणारा, आणि हे वडील पण वारले, एका वर्षामध्ये दोघंजणं वारले. आता इकडे जे तुम्हाला दिसत आहे ही आहे नवीन वसाहत, म्हणजे प्रायव्हेट हायस्कूल आमचं इकडे आहे.
इथे वारा खूप छान असतो, पण पावसाळ्यात खूप भीती वाटते, म्हणजे वारा सुटल्यावरती. वरती आहे खूप भाग ना डोंगरीवरती, फणस डोंगरीवरती. तुम्हाला इकडचे डोंगर जे दिसत आहेत ना, तिकडे व्याघ्रेश्वर आहे. तुम्ही कधी ऐकलत का पेणचं व्याघ्रेश्वर मंदिर डोंगरामध्ये आहे? ते इकडच्या डोंगरावरती आहे. इथे ठाकूरवाडी आदिवासी लोक राहतात, त्या तिकडे व्याघ्रेश्वर मंदिर आहे. किती छान व्ह्यू दिसतोय बघा. इकडे तुम्हाला वरती जी दिसत आहे ती पाण्याची टाकी ठेवलेली आहे. जर का आपण इथे काम अजून केलं समजा आईनी किंवा भावानी, तर अजून एक फ्लोअर वरती चढू शकतो, पण आता तसं काही नाही केलेलं. दोन म्हणजे ग्राउंडला आणि इथे फर्स्ट फ्लोअरला असे बांधकाम करून सेकंड फ्लोअरला टेरेस ठेवलेला आहे. इकडे पाऊस येत असल्यामुळे जाळी लावलेली आहे, पावसाळ्याच्या वेळेला खूप असं झड येते म्हणून. तुम्हाला इथल्या कोपऱ्यातनं तुम्हाला मी पेण दाखवते. पेणचा पूर्ण व्ह्यू दिसणार आहे बघा. हा पूर्ण आमचा पेण आहे. आता या थोड्या बिल्डिंग्स झाल्यात म्हणून इथला रस्ता दिसत नाही. वरती जर अजून गेले तर तुम्हाला पूर्ण रस्ता वगैरे छानपैकी असं दिसेल.
नाही, ते सगुणा वगैरे
ओवी नाही जायचं, कवे नेऊ नकोस.
हर्षू येशील? का?
याच्यात किती महागडे नाही म्हणजे कुठला
बाहेर जायचंय, बाहेर जायचंय.
ते तुझा आपला.
ही बघ ओवी रडते.
नको नको, ती बघा, ती बघ वैष्णवी
दिसली.
बघूया आपण जेवणामध्ये वाढलेलं थालीमध्ये काय केलेलं आहे. भाकऱ्या, उकडपिठाच्या भाकऱ्या आहेत, पुरी, कांदा. ना काव्याचं ताट नाही, काव्य इथं पुऱ्या बघून हसते. पुऱ्या भरपूर आवडतात. मग भाकरी खाशील? भाकरी पुरी नको? आ दोनच पुरी आणि काय भाकरी खाशील? चालेल.
वाढल्या नाही त्यांना विचारू, वाढल्या कोण नको असेल तर मग नाही.
पण ठीक आहे, चालेल नाही काय.
अगं आणि स्टे मध्ये वगैरे तिथे त्यांचे वेगळे असतील तरी 2 दिवसात किती तरी.
काव्य तू पण बस चल.
हा बघ ऑस्ट्रेलिया.
तिथे आहे हर्षू दादा फोकस, हर्षू दादा फोकस, हर्षू दादा फोकस मध्ये आहे सध्या.
शेवटला राहिला. मी बोलतो राहिलो तुम्ही बघ हो.
कोलंबी आई, कोलंबीच्या डिश दे ना. तुम्ही पण बसा आता.
कसं झालं बघ कधी चाललं.
बघते, चांगलंच झालं असेल.
कमी जास्त काय?
इथे तुम्हाला दिसत आहे माझी थाली, कोलंबी रस्सा, इकडे कोलंबी आणि मांदेली सप्ताल, कांदा, पुरी, भाकरी, भात अजून घेईल नंतर लागलं तर.
तुम्हाला घ्या.
तुम्ही पण बसा ना. तुम्हाला भाषा आमची ओवीची कळते का? आमची ओवी म्हणते नमस्कार, बरे आहात ना? ती तर लपली होती ती. हा, अशी सांगते आमची ओवी. हा, आणि काय ओवी कशी हा, ग्रॅज्युएशन झाले म्हणून या.
मावशी पास झाली ग्रॅज्युएशन.
हा मोठा भाऊ दादाला देतोय वॅगनरची. ओ, तुम्हाला देऊ? तू चाखा तर घ्या.
नाही, खाला खाला.
घ्या एक तर घ्या.
खाले.
हे आमचे मोठे भाऊ, घ्या हो.
ए पप्पी, जास्त नाही खाणार.
थोडं नाही नाही.
थोडी.
दोन आहे.
हर्ष दादाला. भाऊ तुम्ही खाल्ला? भाऊ घ्या काय नाही.
नाही पप्पी, त्यांची थोडी
आता आहे किती झाले ना ते? चाला जाऊ.
ताई घे.
चालायला नाही त्याचं अर्धा तास सकाळच्या
काय नाही होणार.
कमी झाले उलट लगेच त्यांचे.
ते आपण दोघं जातो आपला तो तिथं आपल्या बिल्डिंगच्या मागे त्या तो घेतला फ्लॅट तो आता दोघं जणांवर
ही मोठी बहीण माहिती आहे ना, ताई आहे ना? या. ही ही ये ना, ही ही लाजती आहे तर काहीच नाही
मागच्या बिल्डिंग. काम नाही, काय पण
आहे. आता ही सर्व पाहिली ती आमची आईची फॅमिली डोंगरीवरची.
ताई कमी.
चला.
हा, घ्या इथे.
ए, राडू, एक काम कर तुमचं.
हे बघ, याच्यात पण
हा हा, तुम्ही पाहिलीत का माझी फॅमिली? आवडली का? आवडली असल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
चल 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 चल.
चला, नाही आता ओवी चिडली. चला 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 चला. हो.